तर मंडळी नमस्कार. स्टार प्रवाहावरील तीन मालिकेंचा महासंग्राम होतोय, त्याचा काल आपण भाग एक बघितला, आज आहे भाग दोन. आत्ता सुद्धा भाग हा एक तासाचा होता, पण तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला अगदी थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे सांगतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आज भाग दोन मध्ये नक्की काय झालंय. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन. तर मालिकेच्या सुरुवातीला आपण बघतो की सुभेदारांच्या घरी अन्नपूर्णा ट्रस्टमधील सगळे एम्प्लॉई आले असतात आणि पूर्णाही त्या सगळ्यांचे आभार मानत असते आणि त्यांना म्हणते की उद्या आपल्याकडे जन्माष्टमी साजरी होणार आहे, तुम्ही सगळ्यांनी यायचं आहे. आणि तिकडे तेजस मानसीला हाच प्रॉब्लेम असतो की आता पनवेलला जायचं पण घरी काय कारण सांगायचं. आणि तेवढ्यात त्यांना कल्पनाचा फोन येतो आणि कल्पना दोघांनाही जन्माष्टमीसाठी पनवेलला यायचं आमंत्रण देते आणि त्यांना पनवेलला जायला निघताना गायत्री बघताय आणि तिच्या मनात हा विचार होतो, ह्या दोघांनाही कुमुद मावशीविषयी कळायला असेल का? पण तिला खात्री असते ह्यांना कळणं शक्यच नाही. पण पुढच्या क्षणी आपण बघतो की ती छायाला सगळं विचारते, छाया सगळं सांगितल्यानंतर ती छायाच्या सनकने कानाखाली मारते. याचा अर्थ छायाकडनं त्या दोघांना कळालं हे पण गायत्रीला कळालंय. मग मात्र गायत्री महिपतची मदत घ्यायचं ठरवते. आणि मग सीन शिफ्ट होतो कला राहुलकडे, जिथे आपण काल बघितलं की पूजाचा पाठलाग करता करता राहुल एका घरामध्ये आला असतो आणि जिथे त्याला दिसते कला. कला त्याला म्हणते तू केलेले सगळे गुन्हे मान्य कर, आणि तो सुद्धा हुशारकीमध्ये सगळे गुन्हे मान्य करतो. मात्र कला त्याला झापायला लागते की अद्वैत आणि चांदेकरांनी तुझ्यासोबत एवढं चांगलं वागलं, तुला एवढं चांगलं वाढवलं, त्यांच्या घरात लहानाचा मोठा आला तरी तू त्यांच्या उलटलास. मग मात्र राहुल म्हणतो की त्या चांदेकरांनी सगळ्यांनी मला हे जाणीव करून दिली की मी परका आहे, उपरा आहे म्हणून, आणि मग म्हणूनच मी सगळं केलं आहे. आणि पुढे राहुल म्हणतो की ज्यावेळेस पोलिसांनी अद्वैतला पकडलं त्यावेळेस मला इतकं छान वाटलं, तुला मी सांगूही शकत नाही. पण आता तू सिद्ध करणार कसं की हे सगळं मी केलं, कारण त्याकरता लागतो पुरावा आणि तुझ्याकडे कुठलाही पुरावा नाही. मग तेवढ्यात कला तिने जे रेकॉर्डिंग केलं असं मोबाईलचं ते सगळं प्ले करताय आणि मग राहुल भानावर येतो की हिच्याकडे आपल्या विरुद्ध एक जबरदस्त पुरावा आहे, ज्यात त्याने सगळं कबूल केलं असतं की कुठले कुठले त्यांनी घोटाळे केलेत आणि अद्वैत त्यांनी कसं अडकवलं ते. ते बघितल्यानंतर मात्र राहुल जाम चिडतो. मग कला त्याला म्हणते की आता तुझी जागा फक्त आणि फक्त जेलमध्ये आहे, जसं तू अद्वैतला पाठवलं आता तसं तू जाणार जेलमध्ये. मग मात्र राहुल म्हणतो नाही नाही, ही क्लिप मी पोलिसांपर्यंत पोहोचू देणार नाही, म्हणून ती ते क्लिप पेनड्राईव्ह घ्यायला जातो. पण कला त्याला अडवते आणि मग तो कलावर हात उगारायला जातो. त्याच वेळेस तिथे तो अद्वैत अद्वैताचा हात पकडतो आणि माझ्या बायकोवर तू कसा हात उगारतो म्हणून त्याच्याच कानफडीत एक मारतो.
आणि तुझे सगळे धंदे काळे गुन्हे तू घरच्यासमोर कबूल केलेस. आणि लाईट्स ऑन झाल्यानंतर तो बघतो आजूबाजूला पूर्ण घरात तिथे असतात, सायली अर्जुन पण असतात आणि तो मुद्दामून नाटक करायला लागतो की मी काही नाही केलं, ह्या कलाला पहिल्यापासून मी खपत नव्हतो म्हणून तिने माझ्या विरुद्ध एक षडयंत्र केलंय. तो सगळ्यांना पटवून द्यायचा प्रयत्न करतो पण कोणीही त्याचं ऐकत नाही, कारण सगळ्यांनी ती क्लिप बघितली असते. आणि त्याच वेळेस राहुलचं लक्ष जातं अर्जुनकडे. अर्जुन बघितल्यानंतर अर्जुन त्याला आठवण करत होतो, तुला ते आजोबा आठवतात का ज्यानं तू पैसे देऊ केले होते? तो आजोबा दुसरा तिसरा कोणी नसून मीच होतो आणि मला तुझं कन्फेशन हवं होतं आणि आता ते मिळालंय. मात्र तो म्हणतो मी काही कन्फेस करणार नाही, मला सगळ्यांनी माफ करा माफ करा असं म्हणून नाटक करायला लागतं. आबा तर त्याला काठीने तुडवतात, मात्र अद्वैत वेळीच येऊन त्यांना अडवतो. घरातले सगळेजण राहुलला बोलायला लागतात. मग त्याची स्वतःची आई रोहिणीसुद्धा तिचं भांडं फुटेल म्हणून मुद्दा म्हणून त्याच्या जवळ घेऊन त्या कानफडीत मारते आणि तुझ्याकडे अशी अपेक्षा नव्हती आणि तू हे काय करून बसलास असं म्हणते. मात्र राहुलला काहीच कळत नाही, तो पुन्हा तेच म्हणतो की मी काही केलं नाही, या कलेला मी घरामध्ये नको होतं, तिला मी खुपत होतो म्हणून तिने सगळं माझ्याविरुद्ध एक षडयंत्र रचलंय. मग मात्र कला पूजाला आवाज देते आणि पूजा आल्यानंतर ती सगळं सांगते घरच्यांना की राहुलने तिच्यासोबत कसा दुर्व्यवहार केलाय, तरी तिचा कसा फायदा घ्यायचा प्रयत्न केलाय. सगळं सांगितल्यानंतर मात्र घरचे आणखीच भडकतात. आणि त्यावेळेस इथे येते नैना, ती कलाला बोलायला लागते की तू माझ्या नवरा भलते असेल ते आरोप करतेस असं म्हणून ती कलावर हात उगारायला जाते. मात्र कला तिचा हात पकडते आणि ती म्हणते, ताई तू माझी मोठी बहीण आहेस, तू मला किती मारलं तरी मी काही म्हणणार नाही. पण यावेळेस चुकला तो राहुल, त्याने एका मुलीवर एका स्त्रीच्या अब्रू हात टाकला आणि तरी पण तू त्याला वाचवायला बघतेस. मग मात्र आता आपलं काही खरं नाही असं कळल्यानंतर राहुल एकदम गप्प बसतो, त्याला काही कळत नाही काय करावं ते. तेवढ्यात अर्जुन बोलतो की मी आता काय करतो, पोलिसांनाच बोलवतो आणि याला पोलिसांच्या हवाले देऊन टाकू आणि सगळे या मतावर एकमत होतात. राहुलचं बोलणं ऐकल्यानंतर मात्र राहुल पुन्हा गायवा करायला लागतो, मला माफ करा माफ करा, मी असं पुन्हा कधीही करा नाही, मला एक पुन्हा संधी द्या असं म्हणत असतो. सगळ्यांचं लक्ष विचलित झालं असं समजून तो एक बंदूक काढतो आणि कलाच्या कपाळाला लावतो आणि कलाला कपाळाला बंदूक लावून तो बाहेर बाहेर घेऊन जातो आणि सगळ्यांना वॉर्न करतो, कोणी जवळ आलं ते डायरेक्ट कलाला गोळी मारून टाकेल. आणि मग सगळे घाबरतात, ओरडतात, राहुल असं करू नको असं म्हणतात. मात्र राहुल कुणाचं ऐकत नाही. तो कलाला ओढत ओढत हॉटेलच्या बाहेर आणतो, बाहेर बसल्या लोकांना उठवतो आणि कलाला तो बंदुकी बंदुकीच्या धाकाने सगळं बाहेर आणतो. सगळे घरातले ज्या मागे मागे येतात, राहुल शांत हो, आपण विचार करू असं म्हणतात. मात्र राहुल कोणाचं ऐकत नाही. अद्वैत जवळ येतो असं समजून तो अद्वैतला वॉर्न करतो, अद्वैत तू मागे सरक नाही तर मी गोळी मारेल. अद्वैत मात्र कलासाठी खरे खरे मिसेस खरे म्हणून तुझ्या मागे येत असतो आणि एका क्षणी राहुलच्या बंदुकीतून दोन गोळ्या सुटतात. पण मी थोडा ऐन वेळेस अर्जुन अद्वैतला वाचवतो आणि त्या दोन गोळ्या हुकतात. मात्र कला प्रचंड घाबरते. ती राहुल विनंती करते, तू जसं म्हणेल तसं मी वागेल, प्लीज पण कोणा अद्वैतला मारू नकोस. मग राहुल तिला म्हणतो गाडीत बस आणि गाडीत चालव. आणि मग तो राहुल कलाला घेऊन तिथून निघून जातो. आणि इकडे सगळे घरातले जाम टेन्शन येतात त्यांना. मात्र अद्वैत म्हणतो तुम्ही सगळे घरी निघून जा, मी अर्जुन सायली कलाचा पाठलाग करतो. कारण त्याकडे लोकेशन असतो. तो अर्जुनला सांगतो की माझ्या फोनवर कलाच्या फोनचं लोकेशन येतं, आपण त्याचा पाठलाग करूया. मग दोघेही त्याचा पाठलाग करतात. पुढे राहुलची गाडी, मागे अर्जुनची गाडी, असा एक प्रसंग चालला असतो. आणि मित्रांनो आपल्याला ठाऊक आहे की सायलीला गाडी स्पीडली वाढवली, गाडीची स्पीड वाढवली की तिला फार कसं तरी होतं, तिला लहानपणाचे भेजे येतात आणि आत्ताही तसं होतं. मात्र अर्जुनला कळतं की हिला त्रास होतोय, पण तो म्हणतो सायली प्लीज थोडं सहन कर, कारण की आपल्याकडे आता कुठलाही मार्ग नाही. बिचारी सायली समजूतदारपणे त्याला म्हणते काही हरकत नाही, आपला कला जीव वाचवणं जास्त महत्त्वाचं आहे. तिकडे अद्वैते परेशान, इकडे कला परेशान. कला एक मग मस्त आयडिया करते, ती मुद्दामून गाडी बंद पाडते. पण राहुल तुझ्या संशय होतो आणि हे काय केलंस तू, मुद्दाम गाडी बंद पाडलीस का? ती म्हणते नाही रे, माझ्याकडे गाडी बंद पडली, तू एक काम कर, तू ते बोनट चेक कर की काय झालं काय. पण राहुल जाम हुशार, तो कला पळून जाय जाऊ नये म्हणून तिचा हात पकडून स्टेअरिंगला बांधून ठेवतो. आणि इकडे मित्रांनो अर्जुन सायलीची पण गाडी पंक्चर होते आणि ते एका ठिकाणी थांबताच गाडीचं टायर चेंज करण्यासाठी. इकडे गाडीमध्ये कला स्वतः तोंडाने ती दोरी सोडायचा प्रयत्न करून तिथून पळायचा प्रयत्न करताय. आणि इकडे राहुल बोनेसमोर बोनेटसमोर उभा असताना तिथे तो महिपत महिपत म्हणतो मला तू कुठले काळे धंदे केले सगळं माहिती आहे, कुठे दिवाळी साजरी केली तेही माहीत आहे. आणि तेवढ्यात महिपतच्या फोनवर फोन येतो गायत्री वहिनीचा. गायत्री त्याला म्हणते की मला तुझी एक मदत हवी आहे. पनवेलला मानसी आणि तेजस आलेत आणि ते कुमुद मावशीला भेटायच्या आधी तू त्या कुमुद मावशीला उठ उचलवायचं आहे. महिपत म्हणतो त्या कुमुद मावशीमध्ये आहे तरी काय? ती म्हणते तिला माझा सगळा काळा भूतकाळ माहिती आहे आणि दोघे तिला भेटलं तर माझं सगळं बिंग फुटून जाईल. ते दोघे भेटायच्या आधी तू त्या कुमुद मावशीला तू उठव. महिपत म्हणतो काळजी करू नको, त्या दोघांच्या आधी मी त्या कुमुदला उठवतो. इकडे बिचारी कला गाडी बाहेर आली असते, पण या दोघांचं बोलणं ती ऐकते आणि मानसी आणि तेजसला मदत करण्यासाठी बिचारी पुन्हा गाडी जाऊन बसते आणि स्वतःचे हात पुन्हा बांधून घेते. तोपर्यंत महिपत राहुलला म्हणतो की मी तुला एक लोकेशन देतो, तिथे या कलाला घेऊन ये, पुढे सगळं मॅटर शांत झाल्यानंतर आपण तिला कुठे शिफ्ट करायचं ते ठरवू. आणि तो तिथून निघून जातो. मग इकडे राहुल बघतो ती कला बांधलेलीच आहे, तो कलाला म्हणतो फार हुशारी करत होती का तू, आता आपण चल तुला मी कुठे नेतो बघ. इकडे मधुभाऊ सुभेदारांच्या घरी सायली अर्जुनला भेटायसाठी आले असतात. त्यामुळे त्याला पूर्णेकडून कळतं की सायली अर्जुन कोल्हापूरला गेलेत. मग ते आता काय करायचं, कसं विचारायचं, डायरेक्ट नाही विचारतात, ते पूर्णेला वेगळ्या अँगलने विचारतात की तन्वी लहान असताना कुठली कुठल्या दिवशी हरवली होती, तुम्हाला तारीख वगैरे काही माहीत आहे का? मात्र यांना काहीच कळत नाही. मात्र कल्पना मधुभाऊ म्हणते, मधुभाऊ या सणासुदी दिवशीमध्ये ना या तन्वीचं नाव काढू नका. मात्र मधुभाऊ म्हणत म्हणतात की तुम्ही जे बोलता तन्वी म्हणजे प्रिया आणि मी बोलतो तन्वी म्हणजे सायलीबद्दल, पण ठीक आहे. आणि तेवढ्यात होतं काय मित्रांनो, तेवढ्यात तिथे येतात तेजस आणि मानसीसुद्धा.
मग तेजस मानसी आल्यानंतर घरचे सगळे एकदम आनंदित होतात. कल्पना पूर्ण पूर्णाई मधुभाऊंची त्यांची ओळख करून देतात. मग पूर्णाई पुन्हा विचारते, मधुभाऊ तुम्ही काय विचारतात? मात्र मधुभाऊ म्हणतात, आता यांच्यासमोर कसं विचारायचं, आपण नंतर बोलूया. म्हणून ते म्हणतात आता मंदिरात जातो मी, तिथे मला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील, असं म्हणून ते तिथून निघून जातात. मग सुभेदारांकडे निघाल्यानंतर मधु पोहोचतात त्याच मंदिरामध्ये ज्या मंदिरात त्यांना लहानगी सायली सापडली होती. तिथे देवी दर्शन घेतल्यानंतर तिथल्या गुरुजींना ते विचारतात की ते बावीस तेवीस वर्षापूर्वी एक गुरुजी होते, मला त्यांच्याबद्दल काही माहिती मिळेल का? मात्र ते गुरुजी म्हणतात की ते माझे आजोबा होते आणि ते चार ते पाच वर्षापूर्वीच वारले. मग मधु पुन्हा सुन्न होतात, खिन्न होतात. त्यांना पुन्हा प्रश्न पडतो आता पुढे कसं जायचं. आणि तोपर्यंत इकडे अद्वैत कला सायली त्या ठिकाणी आले असतात ज्या ठिकाणी कलाची गाडी बंद पडली असते आणि त्यांना तिथे फोनचं लोकेशन सापडल्यामुळे तिथे ते शोधायला लागतात, कलाला आवाज देतात, मात्र त्यांना कलाचा आवाज कुठूनही येत नाही. मग त्यांचं लक्ष जातं तिथे पडलेल्या फोनकडे, कारण मगाशी जेव्हा कला गाडीतनं उतरली होती तिचा फोन त्याच जागी पडला असतो, त्याच्यामुळे लोकेशन तिथलं दाखवत असतं. मग सगळे नाराज होतात की हिचा फोन इथं पडला म्हणजे ही कुठेतरी आसपास असेल, पण नक्की गेली कुठे, कसं शोधायचं, म्हणून ते तिघेही परेशान होतात. मग मात्र सायली अद्वैतची समजूत काढते. ती म्हणते आता आपल्याला एकच मार्ग आहे, ते म्हणजे देवीचं मंदिर, आणि देवाकडे गेल्यानंतर प्रार्थना केल्यानंतर आपला देव नक्कीच कुठला कुठला तरी मार्ग दाखवेल. अद्वैत म्हणतो मी मिसेस खरेसाठी काहीही करायला तयार आहे, आपण मंदिरात जाऊया. मग तिघेही मंदिरात येतात तर त्यांना दिसतात मधु बसलेले. सायली मधुभाऊंना इथे बसलेले बघून आश्चर्यचकित होत आहे. ती म्हणते मधु तुम्ही इथे कसे आलात? ते म्हणतात काय नाही, मी देवदर्शनासाठी आलो होतो. आणि मग ते विचारात ठरवतात की सायलीला विचारू का की सायलीसोबत काय घडलं होतं लहानपणी. पण तेवढं त्यांचं लक्ष जातं अद्वैतकडे आणि अद्वैतला असं दुःखी कष्टी बघून ते विचारतात. मग सायली सगळं त्यांना सांगते त्यांच्यासोबत काय काय घडलं ते. मग मधु म्हणतात की आता या दुःखी क्षणी किंवा संकटसमयी मी सायलीशी काही बोलत नाही, नंतर काहीतरी निवांत विचारेल. मग इकडं अद्वैत एवढा टेन्शनमध्ये आला असतो, तो म्हणतो मला राहुलवर जरा पण विश्वास नाही, तो कुठल्याही घराण्यात थराला जाऊ शकतो आणि खरेचा ब जीव पण घेऊ शकतो. जेव्हा त्याला वाटेल की आता खरे माझ्या काही कामाचे नाही, तो कुठल्याही थराला जाऊन तो जीव पण घेऊ शकतो. असं म्हटल्यानंतर तो धुमसून धुमसून मग मात्र अर्जुन सायलीची समजूत काढतात की काळजी करू नको, देवही आपल्याला नक्कीच मार्ग दाखवेल. तू एक काम कर, तू आमच्या घरी चल, रिलॅक्स हो, आपण पुढचा विचार तिथे गेल्यानंतरच करू. असं म्हणून तिघेही त्यांच्या घरी येतात. आणि तिघेही जेव्हा घरी येतात तेव्हा त्यांना दिसते मानसी आणि तेजस. आणि कला मात्र अद्वैतला बघून म्हणते, अद्वैत इथे कसा आलास तू, कोल्हापूरहून यांच्यासोबत येणार हे मला माहीत नव्हतं. मग अर्जुन क-, कल्पनाला सगळं जे काय घडलं ते सगळं सांगतो आणि मग अद्वैतला घरामध्ये आराम करायला तो घेऊन जातो. आणि इकडे तेजस मानसी म्हणतात की आमचं पण मध्ये काम आहे आणि तुझी आम्हाला गरज पडेल. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, सांगा तुमचं काय काम आहे. मग तेजस त्याला म्हणतो की एक कुमुद नावाची बाई आहे, म्हणजे कुमुद मावशी, आमच्या गायत्रीची ती मावशी आहे आणि आम्हाला तिला शोधून काढायचं आहे आणि ती कुठल्या तरी पनवेलच्या बसस्टँडच्या आसपास राहते आणि तिला शोधल्यानंतर गायत्री वहिनीचं काळं सत्य, काळा भूतकाळ आमच्यासमोर येईल आणि तिचं बिंग आम्हाला सगळ्यांसमोर फोडता येईल. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुमची कुमुद मावशीवर कोण आहे ती शिवाय तुम्हाला मदत करतो मी.
आणि मित्रांनो, इथे महासंग्राम भाग दोन धमाकेदार भाग दोन संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल लाईक अँड शेअर जरूर करा मित्रांनो, कारण असे भाग बनवायला खूपच मेहनत लागते. आणि उद्याच्या ह्या भागात आपण बघणार आहोत की कुमुद मावशीला अखेर महिपतने किडनॅप केलंच आहे आणि कला फोन करून अर्जुनला आणि अद्वैतला सांगते कुठे किडनॅप केले, लोकेशन वगैरे सांगते आणि मग शेवटी अर्जुन आणि अद्वैत हे जाऊन फायटिंग वगैरे करत दोघींनाही सोडतात. आणखी पुढे काय घडलं जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला काय वाटतं, काय नाही आवडलं, काय खटकलं कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.